थेट जाणार आहोत कराडमध्ये. इथे आंतरराष्ट्रीय कृष्णा कृषी महोत्सव सुरू आहे, ज्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावलेली आहे. त्यांच्या हस्तेच या महोत्सवाचं उद्घाटन झालं. इथल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर हा महोत्सव होतोय आणि याच ठिकाणी सध्या देवेंद्र फडणवीस आणि उदयनराजे एकत्रितपणे बैलगाडीवर स्वार झाल्याचं दिसतंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, दृश्य तर आपण पाहतो आहोतच, काय अधिकची माहिती द्याल?
खरं तर ही दृश्य खूप वेगळी आहेत असं आपल्याला म्हणता येईल, कारण आपण पाहतोय की आज कराडमध्ये या ठिकाणी.
कराडमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे मोठ्या स्वरूपात कृषी महोत्सवाचं आयोजन होत आहे, ज्याचं उद्घाटन फडणवीसांनी केलं आणि त्यानंतर एकत्रितपणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खासदार उदयनराजे भोसले बैलगाडीवर स्वार झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. कराडमधला हा स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या जयंतीनिमित्तानं भरलेल्या कृष्णा कृषी औद्योगिक महोत्सव आहे, ज्याचं उद्घाटन फडणवीसांनी केलंय.